हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर हो का मस्तपैकी जेवणही केलं. आज नवरा घरीच आहे ना, बुधवार सुट्टी. मगाशीच आल्याला दाखवलं तुम्हाला. आणि त्याच्यावर मला एक वैशाली कुंभार म्हणून प्रत्येक व्हिडिओला वाईट कमेंट करत असती. त्याच व्हिडिओला केली असं नाही, प्रत्येक व्हिडिओला असती, लय ज्ञान ज्ञान पाजळत असती. पण तिचं ज्ञान तिच्या तरी कामी येतंय का नाही कोणास ठाव भाऊ बहिणींना. तर ती म्हणती की लोकांनी बघावं म्हणून आहे ना खोटं काय ही टाकते, खोटं काय बी सांगते. आता मी नवऱ्याचं लगीन झालं म्हणून सांगितलं नव्हतं वय. तर बाई, माझ्या नवऱ्याची एवढी हिंमत नाही की माझ्या पुढं दुसरी बायको करून आणण्याची. ती बी सांगते तुला. ती चेष्टावारे मी सारखी दाजी कुठं आहे, दाजी कुठं आहे, काय काय भाऊ बहीण म्हणत होते तेव्हा म्हणलं होतं लगीन करायचं. आणि राहिली गोष्ट तर माझ्या खोटे बोलण्याची, तर तू नको सांगू मला काय करायचं काय नाही, कसं बोलायचं कसं नाही, बरं का वैशाली कुंभार. आणि राहिली गोष्ट तू प्रत्येक व्हिडिओला अशा कमेंट करत असते ना, तर मला वाटतं की एवढं जर मग तुला ज्ञान असल, तुला वाटतंय ना तुला ज्ञानवादी आहे आणि एवढं तुला ज्ञान असल, तर एवढं ज्ञान मला वाटप करत बसोस तोपर्यंत ती जर तुझ्या तुझ्या संसारात जर तेवढं ज्ञान तू वाटलं किंवा त्याचा उपयोग केला तर तुझं भलं होईल. कळलं ना? तर मला नको सांगू. आणि राहिला विषय तर लोकांनी व्हिडिओ बघण्यासाठी मी काही गोष्टी दाखवण्याची करण्याची, तर लोकांनी व्हिडिओ बघायसाठी तर मी काढते व्हिडिओ. तू काय नवीन नवीन सांगते का काय? होय भाऊ बहिणीनो, लोक व्हिडिओ कशासाठी काढतात? तुम्ही बघावा म्हणूनच काढतात का लपवून ठेवायसाठी? सांगा जरा ह्या बाईला, वैशाली कुंभारला सांगा जरा कुणीतरी, लपवून ठेवायसाठी व्हिडिओ काढतात का माणसाला बघायसाठी काढतात? काय बोलावं तिला कळना झालंय. लय ज्ञानी खाया होती, पण ज्ञानी ती कुठं तर वाईटीच्या कमेंटमध्ये पाजळायला कशी झक मारायची. वाईटीच्या कमेंटमध्ये पाजाळती ज्ञान ज्ञानिक बाई. एवढी ज्ञानिक आहे तर हिचं ज्ञान हिने एखादी शिक्षण शाळा उघडावी, तिथं चार पोरं बोलवावी, ती लेकरं बाळ त्यांना वाटत बसलं तर त्यांचा तरी फायदा होईल ना. वाईटीच्या कमेंटमध्ये ज्ञान पाजळून काय भेटणार तुला? आणि राहिली गोष्ट तर तुझ्या संसारात पण तुझं ज्ञान पाजाळलं तर तुझा अजून संसार थाटामाटा चलल की राणे. कशाला मला मजबूर करती? मी वाईट नाही तुला बोलत, बोलणार नाही आता, पण टाइम आला तर तुला तुझी लायकी पण दाखवन. पण कसं आहे माहिती आहे का, तुला सांगते मी, लोकांनी व्हिडिओ बघावं म्हणून तू म्हणते ना अशी करते तशी करते, तर लोकांनी व्हिडिओ बघायसाठीच मी व्हिडिओ काढत असते.
लोकांनी बघायसाठीच मी चॅनल ओपन केलाय. आणि जेवढे बी युट्यूबर आहेत ना, ही लोकांनी व्हिडिओ बघायसाठीच त्यांनी बी चॅनल खोलल्यात. या तिजोरीत ठेवून हळद कुकू लावून पूजा करायसाठी नाही ती व्हिडिओ काढीत. इडी आवला तुझी कुठून काढली तुला कशी काय कळना बाय मला. व्हिडिओ कशासाठी काढतो माणूस सांगा भाऊ बहिणींनो, ह्या वैशाली कुंभारला व्हिडिओ कशासाठी काढतोय माणूस? लोकांनी बघायसाठी नाही काढत तर कशासाठी काढतंय? हम्म हिला लई पंचायत्या पडते त्यावर, काय सांगायचं. कालच इकीला तर दिली बघा त्या प्रौढ इंडियनवालीला, प्रौढ इंडियनवाली नाही का ती झापड झुंगी, तिचीच बहीण आहे हो का ही वैशाली कुंभार. जळखुपडी कुंभी, <laughs> जळकी खुंबी, जळकी खुंबी म्हणते तिला, जळकी खुंबी. तर जाऊन द्या, नको मूड ऑफ करायला. तर आज तुमचा दाजी घरी आहे भाऊ बहिणीनं, बुधवारची सुट्टी असते त्यांना. म्हणलं होतं नेल कुठंतरी फिरायला, पण ती नेत असतं बे तवा. दाजीच्या कवा कुळाला आलं नाही तुमच्या, कुठं बायको पोरांना हिंडाय फिंडाय घेऊन जायचं तसलं नाही काय, ती नेणार नाही कुठं. अहो मी म्हणते लांब जाऊन दे तिकडं, निदान तालुक्याला फिलुक्याला, तालुका बी जाऊन दे, मी म्हणते इकडं तरी न्यायचं ना डोंगरा डांगराने डोंगर फिंगार दाखवायला, पण तसलं काय नाही, अजिबात नाही, नेत नाही दाजी कुठं. नका नेऊ द्या. झोपल्या तर आता पुरी आज शाळेत गेल्या, आपलं रोजच जात्यात, आज नाही पण पुरी येते आता शाळेतून बरं का. आणि आता पाऊस येत होता मगाशी, पण उघडलाय आता. हे काय वातावरण असं झालंय आता. फुलं दाखवते तुम्हाला, जास्वंदीची फुलं. आता गणपती बाप्पा बसल्यावर येतील ना उपयोगी फुलं. चप्पल घालते भाऊ बहिणी. मी काय जरा असं उघडलं ना की मग बाहेर फिरायला फिरायला बरं वाटतं, नाही तर बाहेर येऊ वाटत नाही पावसा पाण्याचं वल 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 असल्यावर नाही येऊ वाटत बाहेर मला पण. मस्त पैकी परत साडी नेसली, सकाळी घातला होता मी गाऊन, म्हणलं नको आता गाऊन घालायला, आता साडी. जास्वंदीची फुलं हो का कशी येत, गच भरतंय झाड, लय पडत्यात खाली हो का. हो म्हशी येते ती, लय फुलं तीन.
इथं एखादा शॉर्ट व्हिडिओ रील काय बनवाय पाहिजे भाऊ बहिणीनं, लय भारी दिसत का रे. मग बघा हो काय का नटले हो का असे म्हणतात मग आमच्या गावाकडं लय नटले बाया. आणि भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की रोज नटून व्हिडिओ काढत जा पूनम ताई. तो का ती म्हणतोय ती मित्रिणीचं पोरग आहे बारक दहावी आठवी नववीतनं शाळा दिली सोडून आणि हो का हिंडतय गुरा माग, तो काय हिंडतय गुरा माग आहे का. कसं काय करायचं भाऊ बहिणीनं? शाळा म्हणलं की इथल्या लेकरांना नको वाटतंय, शाळा म्हणलं की इथल्या लेकरांच्या अंगावर काटा फुटतोय. तो काय हिंडतय गुरा माग काटे घेऊन आणि साळत लावलं आईनं की जाऊन बसतय डोंगरा डांगराने. कशी काय झक मारायची सांगा. योगीचा फोन येतोय, योगीची आणि माझी होडाचढ लागली भाऊ बहिणींनो. हा डान्सचा व्हिडिओ आणि हेन टाकायची, ती तिकोंड मी हिकोंड, ती तिकोंड मी हिकोंड. मुकाबाला बघायचा होता ना भाऊ बहिणींना बऱ्याच दिवसापासून. <laughs> योगीचा फोन येतोय पण उचलत नाही आताच. कट केला योगीचा फोन मी भाऊ बहिणींनो. तर चला आता नवऱ्याचा चाललाय आराम. लाईट गेली होती आली. होय वा सो गया क्या? हो का आहे का बघितलं का? हो काय का बघितलं का? झोपल्या तर ती दाजी तुमच्या. पुरीला शाळेतून नाही आणायला जायचं होय. होय किती वाजले? तर भाऊ बहिणीनं योगीचा फोन येतो, योगीची आणि माझी होडाचढ लागली. ती तिकुंड हिडीव टाकती रील व्हिडिओ, मी हिकुंड टाकती. चला म्हणलं योगीला मुकाबाला मुकाबाला बऱ्याच दिवसापासून भावा बहिणीला आठवण येते मुकाबाल्याची. म्हणलं चला मुकाबालाच आहे ना भावा बहिणीला टक्कर देऊन दाखवायचं. योगी भारी व्हिडिओ रील बनवते का मी बनवते बघू. <laughs> योगी बरं हे केलंय मी. कॉम्पिटिशन आहे आमचं, कॉम्पिटिशन, कोण भारी व्हिडिओ बनवतंय रीलचं व्हिडिओ. ती तिकडून नाचती पण योगीला नाचाय चांगलं येतं, मला येत नाही भाऊ बहिणीनं नाचायला. योगी डान्स भारी करती, मला जमत नाही डान्स.
परत ती मुरडायला पण मला जमत नाही. असं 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 असा विषय होतो ना. योगीला मस्त जमत. जाऊन द्या, माझं जसं असेल तसं असेल. आवडलं तर सांगत जावा बरं का भावा बहिणींनो. चला, काय म्हणते योगी बघावं लागल फोन करून. तुमच्या आहे का हो फोनमध्ये नंबर योगीचा? होय. चुब्बर टेंगा झोपल्यात आहे ना, त्याच्यामुळं चुब्बर टेंगा आहे. तर चला जाऊन द्या. चहा पिऊ वाटलाय आता भाऊ बहिणीनं, थोडा चहा करते, पिती. चहा पिणार का? होय होय, चहा पिणार का?
कर थोडा.
लई जर मागं लागलं तर मग लई शायनिंग चालते नवऱ्याची. दरवाजा लावला यात. चहा करते थोडा, चहा पिते म्हणजे जरा कसं बरं वाटत. कहते हैं लोग मुझे ये बड़ी दीवानी है, चाहतों के नाम मेरी सारी जिंदगानी है, वादा ना तोडो. डाळ कांदा केलता आज मस्तपैकी म्या लोखंडी तव्यात. हो हो का, काळा झाल्यावर भारी लागतो. या तुम्हाला दाखवते. लोखंडी तव्यातला डाळ कांदा एक नंबर. कुणा कुणाला आवडतो डाळ कांदा? हरभऱ्याच्या डाळीचा, हरभऱ्याच्या डाळीचा आहे डाळ कांदा भाऊ बहिणींना. चहा करते आता मस्तपैकी. सगळ्यांनी चहा प्यायला या. चहा टायमिंग झालाय आता.
दूध आठवड्यातून एकदाच असतंय. सगळ्यांनी चहा प्यायला या. चला योगी काय म्हणते बघते भावा बहिणीने. तिचा फोन येत होता. चहा ठेवलाय मी गॅसवर आता. परत एकदा म्हणते सगळ्यांनी चहा प्यायला या. आता चहा चाललाय कडवायचा. योगीला फोन करून बघते ना काय म्हणते. उठलं मिस्टर, म्हणलं उठते ते का नाही कोणाच ठेव. अग बाय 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 बाय. गा ती बेड घेतलंय खरं, पण ते झोपानच कोणी भाऊ बहिणींनो. काय करायचं? मी जर झोपली तर मला बी जमाना, मी बी खाली हातरून टाकून झोपती. आता ती सवय नाही आपल्याला गादीवर झोपायची, आपण भुईला झोपणारी माणसं. हा, ते बेड मोकळाच पडतोय, पुरींसाठी आणलाय खास. म्हणलं लेकरं झोपते तर हो का इथं झोपते ते पुरी बी. बेडवर झोपानाच झाले ते. काय करायचं?